बाळूमामाची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.
हे राजू, ते बघ पोलीस.
अरे, पोलीस आहेत ते. तुला काय झालं? ते घाबरलास की काय त्यांना बघून? हा.
हे, मी कसला घाबरतोय? अरे पण त्या पोलिसांकडे बघितलं ना की मला पोलीस व्हायची इच्छा झाली. त्यामुळे माझ्या हातनं देश सेवा सुद्धा होईल ना.
तुझ्यासारख्या येड्याचं काम आहे होय पोलीस भरती देणं? हा, चल विचारू त्यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
हा माझा मित्र प्रफुल्ल बर्वे.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, मला बी तुमच्यासारखं पोलीस व्हायचंय आणि देशाची सेवा करायची.
अरे, पोलीस व्हायचं सोपं काम आहे का? तब्येत तर आहे तुझी चांगली, पण त्यासाठी तुला अभ्यास करायला लागेल, परीक्षा द्यायला लागेल.
होय साहेब, मी आता कॉलेजला आहे आणि माझं 21 वय सुद्धा पूर्ण आहे.
मग लाग भरतीच्या तयारीला.
होय साहेब, तुम्ही जी सांगाल ना ती करायची माझी तयारी आहे. फक्त मला एकदा पोलीस होऊ द्या.
लाग तयारीला.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आई, तुला एक सांगू, आज मी आणि राजू महालक्ष्मीच्या मंदिरात गेलो होतो. तिथं आम्हाला एक पोलीस काका दिसले आणि त्यांच्याकडे बघून आहे ना मला सुद्धा असं वाटायला लागलं की आपण सुद्धा पोलीसमध्ये भरती झालं पाहिजे.
अरे पोलीस होणं म्हणजे एवढं सोपं काम नाही, त्यासाठी लय शाळा शिकावी लागते.
हो आई, मला माहितीये पोलीस भरती होण्यासाठी अभ्यास करावा लागतो. म्हणून आता मी ठरवलंय की आपण सुद्धा खूप अभ्यास करायचा, पोलीसमध्ये भरती व्हायचं आणि देशाची सेवा करायची.
बर पोरा, तुला काय करायचं ते कर. आधी बाकीच्या कामाकडे लक्ष दे आणि त्याआधी शिक्षणाकडे लक्ष दे.
हो आई, देतो लक्ष. बर, मी आतमध्ये जाऊन येतो.
जा.
काय राजू, आज सकाळ सकाळी आलास, काय काम काढलं?
काय नाही रे, उद्या मी माझ्या गावी जाणार आहे औंधला, बाळूमामाच्या दर्शनासाठी.
बर मग.
तिथेच 2-3 दिवस राहून सेवा करावी म्हटलं बाळूमामांची.
हा
हा, तर येणारच माझ्यासोबत? अरे आई म्हणाली होती की जाताना प्रफुल्लला सोबत घेऊन जा, म्हणून म्हटलं. बस कर आता, किती व्यायाम करणार आहेस?
<laughs>
मग येणार का माझ्या बरोबर?
बघू, मला विचार करायला लागेल तुझ्या बरोबर यायचं का नाही ते.
अरे विचार कसला करतोय, तो सांगतोय तर जाऊन ये ना मंदिरात. देवाची सेवा केलेली कधी वाया जात नाही.
हो मावशी, मी तेच सांगतोय त्याला की माझ्या बरोबर चल म्हणून, आणि 2-3 दिवस तिथेच राहून आम्ही सेवा करणार आहोत. मग येणार ना?
आता आई एवढी म्हणते तर मला तिचं ऐकलंच पाहिजे, आहे का नाही? <laughs> कधी निघायचं सांग.
उद्या निघूयात, माझी बाईक आहे, सोबत जाऊया आपण. हा चल येतो.
ठीक आहे.
राजू थांब, चहा आणते तुझ्यासाठी.
अहो नाही मावशी, असू द्या, निघतो मी आता. पण याला सकाळी लवकर तयार करा.
हा उठवते मी त्याला.
हा
उठशील ना बापू सकाळी लवकर?
हो.
चल येतो मावशी, येतो.
हा.
चला राजू, बस गाडी.
अरे किती वेळ?
आता तू ऐन वेळेला मला सांगितलंस गाडी आणायला, मग मी काय करणार?
काय झालं, गाडीनं साथ सोडली माझ्या, ऐन वेळेवर पंक्चर झाली, मग काय करणार?
आता बसा, आता काय करता? <laughs>
अरे बॅगेत एवढं काय घेतलंस?
अरे आता 2-3 दिवस तिथं राहायचंय ना, मग पोलीस भरतीचा अभ्यास करण्यासाठी पुस्तक घेतले.
एका पोलीस भरतीला मनावरच घेतलंयस हा?
<laughs> बस,
चालायचं, माझी साथ पण तुला कायम आहे बघ.
राहिलीच पाहिजे. <laughs>
असणार असणार. चला चल. नमस्कार पुजारी दादा.
जय बाळूमामा. गाडी सावलीला लावा इकडं. 2 दिवसापूर्वी मला तुमच्या आईचा फोन आलता की तुम्ही दोघ जण येणार आहे म्हणून बाळूमामाच्या सेवेला.
होय,
हा, मग हे तुमचा मित्र काय करतो?
आणि हा आता पोलीस भरतीसाठी ट्राय करणार.
हो, चांगलं की देश सेवा केलेली चांगली आहे बघा.
हो
होय होय दादा, मला बाळूमामाच्या आशीर्वादानं पोलीस मध्ये भरती व्हायचंय.
बाळूमामाच्या या दरबारात आला का नाही तुम्ही, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही जे इच्छा करताल ना त्या सगळ्या इच्छा पूर्ण होते बाळूमामाच्या दरबारात बघा. तुम्ही काहीच काळजी करायची नाही, तुम्ही फक्त श्रद्धा विश्वास ठेवून बाळूमामाची सगळी सेवा करायची, तुमचं सगळं होणार बघा.
हो
तुम्ही पोलीस नक्की होणार. बाळूमामाच्या दरबारात आलं ना, सेवा केलेली कधी वाया जात नाही. देव शेवटी संतांनी सांगितलेलंच आहे, कराल सेवा तरी खाल मेवा, नाही का?
होय होय.
हा, देवाची सेवा केलेली कधी वाया नाही जात बघा. होणार नक्की. बरं, तुम्ही हातपाय धुवून या, दर्शनासाठी या मग.
हो चालेल.
हा, होय होय, या दर्शनासाठी.
हो महाराज.
नमस्कार महाराज.
आता तुम्हाला जेवढ्या दिवस इथं राहायचं ना तेवढ्या दिवस राहावा बघा.
होय होय, आता आम्ही इथे 2-3 दिवस राहून बाळूमामांची सेवा करणार आहोत.
बरं, तुम्हाला काय लागलं तर सांगा मला.
होय, नक्की नक्की नक्की.
हा,
बरं, आम्ही काय काय सेवा करू मामांची?
नाही आता तर दर्शन झाले, दुपारचं जेवण झालं की सांगतो मग तुम्हाला काय काय सेवा करायची.
चालेल चालेल, नक्की हा. चालेल, येऊ.
हो चालते चालते. हो, जय
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामा.
चल चल चल.
जय बाळू मामा.
जय बाळूमामा. कसा झाला मामांचा प्रसाद कन्या आंबील?
खूप खूप छान, खूप छान, मजा आली आम्हाला.
बरं
मस्त.
बरं, आम्ही काय काय सेवा करू मामांची?
तर तुम्ही उद्यापासून हे फरशी पुसून काढायची, आधी परत झाडून काढायची आणि आतला मामांचा गाभारा सुद्धा रोज सकाळ संध्याकाळ आधी झाडून काढायचा आणि नंतर पुसून काढायचा.
चल.
आणि सकाळ संध्याकाळ झाडांना पण पाणी घालायचं.
हो नक्की.
आणि ही सेवा तुम्ही मनापासून केली ना, बाळूमामा तुमचे सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार.
हो चालेल पुजारी दादा, हा तुम्ही जे सांगितलंय ना ते अगदी आम्ही चोखपणे पार पाडू.
हो हो हो, चालते चालते.
जय बाळू मामा.
जय बाळू मामा.
जय बाळूमामा. या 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 तुम्ही. हे फरशी पुसायचं टॉवेल आहे, तुम्ही फरशी पुसून घ्या.
बरं ठीक आहे, चला.
या. ओवी,
आणि दादा मी काय करू?
ओवी त्यांना बाटली द्या आणि तुम्ही पाणी घाला झाडांना.
बर.
हा.
माझ्याबरोबर आपण दोघं झाडांना पाणी घालूया. कोणकोणत्या झाडांना घालायचं तुम्हाला दाखवा. या झाडाला घालू. ओवी, तू अशी नाराज का झाली? तुला कुणी काय बोललंय का? मग ओ, मग मी उद्या तुला दिलं तर चालेल ना? हा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आज तुम्ही दोघांनी पण मनापासून खूप छान सेवा केली बरं का, आणि मला पण लय आनंद झाला. आणि आता तुम्ही काय करा, जेवण करून विश्रांती घ्या.
दादा, मला अभ्यास करायचा आहे.
हा, अभ्यास कसला?
अहो, मी नाही का तुम्हाला आल्या आल्या सांगितलं तो पोलीस भरती देणार आहे.
हा हा हा,
हा,
हा त्याच
बरं ठीक आहे, मग जेवण करून अभ्यास करा. हा ओवी, काय करते इथं? चल सोबत.
छान आहे ना मुलगी? <laughs>
गोड आहे.
अरे प्रफुल्ल, आजची कामं झाली का सगळी?
हो दादा, सगळी कामं झाली. दादा, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. दादा, काही दिवसांपासून माझ्या स्वप्नात एक आजोबा येतात. त्यांच्या हातामध्ये काठी असते, पायात धोतर असतं, पायात कोल्हापुरी चपलांचे जोड असतात, खांद्यावर घोंगडी, डोक्याला फेटा आणि अंगात 3 बटणी शर्ट घातलेला असतो. ते मला काल रात्रीच्या स्वप्नामध्ये आपल्या मंदिराच्या आवारात दिसले आणि मी त्यांच्या पाठीमागे गेलो तर ते मंदिराच्या पाठीमागे जाऊन गायब झाले.
बरं, काय म्हणत होते ते?
ते कायम एकच वाक्य बोलत असतात, होणार, तुझं काम होणार, एवढंच वाक्य ते बोलतात.
अहो, साक्षात बाळूमामा तुमच्या स्वप्नात आलेत.
काय सांगताय काय दादा?
हो हो, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
खरं? जय बाळूमामा, जय बाळूमामा. होय, बघितलं का, माझ्या स्वप्नात बाळूमामा येत होते. <laughs> जय बाळूमामा.
हा, जय बाळूमामा.
आता आम्ही निघतो इथून.
बरं बरं, तुम्हाला पण काय जास्त दिवस ठेवणार नाही आता इथं. तुम्ही पण मनापासून बाळूमामाची भरपूर सेवा केलेली आहे आणि खूप पण केलेली आहे. मग तुम्हाला आता ह्यो बाळूमामाचा आशीर्वाद म्हणून नारळ आणि फोटो देतोय. तो देव्हाऱ्यामध्ये नारळ आणि फोटो ठेवा. नित्य रोज सकाळची बाळूमामाच्या फोटोची सेवा करा. बाळूमामा कायम तुमच्या सोबत राहतील. एक दिवस तुम्ही नक्की पोलीस होणार.
नक्की तुमचा आणि बाळूमामाचा आशीर्वाद जर आमच्या पाठीशी राहिला ना तर नक्की मी पोलीस होईल.
हो हो.
आणि हा फोटो आहे ना, मी माझ्या देव्हाऱ्यात कायम जपून ठेवेन.
दादा त्याला फोटो दिला नाही मला.
हा, तुमच्यासोबत आहेच की बाळूमामाचा आशीर्वाद.
तुझी शक्ती माझी भक्ती एक रूप
हा
चालेल चालेल.
होऊ दे, तुझी शक्ती माझी भक्ती एक
हो, चालेल मग.
चल दादा, येतो आम्ही.
हो या मग, चालतंय.
भंडाऱ्यात
जय बाळूमामा.
जय बाबा.
जय बाळूमामा.
दे, भक्ताला आधार देई बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, Balumamachi Leela, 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 Balumamachi Leela.